श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बोलता बोलता गणपती बाप्पाचे आगमन उद्या होणार आहे. गणपती बाप्पाचे आगमन कसे करावे ह्याचा सकाळीच व्हिडिओ केलेला आहे. त्यामध्ये फक्त सुरुवातीची क्लिप तुम्ही पुढे टाकला, त्यात थोडा आवाज माझा डबल रेकॉर्ड झालेला आहे. त्याच्या पुढे संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित त्यामध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवर्जून बघावात ही नम्र विनंती करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपतीची आगमन तर उद्या होणार आहे, पण काही घरांमध्ये गणपती असतो तर काही घरांमध्ये गणपती नसतो. त्यामुळे प्रत्येकाला वाटते की आपणही काहीतरी सेवा कराव्यात आणि आपल्याही घरामध्ये गणपतीचे काहीतरी वेगळं असावं असं वाटतं की नाही सांगा? प्रत्येकाला वाटतं. तर आज ज्यांच्याकडे गणपती आहेत त्यांनी आणि ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी, दोघांनीही काय काय सेवा उपाय करायचे आहेत मी ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम ज्यांना कुणाला वाटते की आपले स्वतःचे घर व्हावे, या उपायासाठी मात्र जे गणपती बसवतात त्यांनाच हा उपाय करता येणार आहे. बाकीच्यांना मग बाकीचे उपाय सांगते, ते अवश्य तुम्ही करा. तर आपल्याला काय करायचे आहे, सर्वप्रथम गणपती येण्याच्या आधी एक सुपारी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तिला हळदी कुंकू लावून ती एक लाल कपड्यामध्ये बांधा किंवा तशीच ठेवली तरीही चालेल. आणि जेव्हा आपण गणपती बसवतो बरोबर त्याच्या खाली ती सुपारी आली पाहिजे. आता त्या सुपारीमुळे गणपती नीट बसवता येत नसेल किंवा काही अशा अडचणी येत असेल तर चौरंग किंवा पाटाखाली किंवा मग गणपतीच्या शेजारी ठेवलात तरी चालेल. पण प्रयत्न असा करा की गणपतीच्या खाली तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे आणि ती पुढच्या वर्षीपर्यंत अगदी व्यवस्थित बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. मनोकामना रोज हात जोडून गणपतीच्या पुढे करायची आहे की आमचे स्वतःचे बाप्पा आपल्याला पुढच्या वर्षी स्वतःच्या घरात जायचे आहे, आपल्या घरात जायचे आहे. तर तशी संधी किंवा तसे काम किंवा त्या पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडावा, तशी आर्थिक समस्या ज्या आहेत माझ्या त्या दूर व्हाव्यात अशी दररोज गणपती बाप्पांजवळ प्रार्थना करायची. हा आहे पहिला उपाय. आता दुसरा जो उपाय आहे तो खास मुलांसाठी आहे, ज्यांची कुणाची मुलं ऐकत नाहीत किंवा लक्षात राहत नाही, अभ्यास करताना चिडचिड होते, ऐकत नाहीत, अशा सगळ्यांनी रोज 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. गणपतीच्या शेजारी एक वाटी करा, कारण गणपतीच्या आजूबाजूला पसारा किंवा अस्ताव्यस्त सगळं असं ठेवलेलं बरं वाटत नाही, म्हणून एक वाटी करा. रोज 21 मूग घ्यायचे आहेत. मूग म्हणजे हिरवे मूग, ज्याला डाळ नाही, पूर्ण मूग जो असतो ज्याचे आपण मोड आणतो ते हिरवे कोरडे मूग घ्यायचे आहेत.
प्रत्येक मुगाला वाहताना मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या एका छोट्याशा मंत्राचं पठण करायचं आहे आणि या एक एक तुम्हाला व्हायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या मुलामुलींविषयी ज्या काही तुमच्या समस्या असतील, इच्छा असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहेत आणि नंतर त्या एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. 5 दिवस गणपती असो, 3 दिवस असो, 1.5 दिवस असो, 10 दिवस असो, तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. नंतर त्याची उसळ किंवा खिचडी करायची आहे आणि घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. ती वाया तुम्हाला घालवायची नाहीये. आता समजा तुमची अजून काही वेगळी इच्छा आहे, घर सोडूनही बऱ्याच जणांच्या बऱ्याच इच्छा असतात, तर त्या तुम्हाला एका कागदावर लिहायच्या आहेत. उद्या सकाळी कागदावर लिहायच्या आहेत आणि ती जी चिठ्ठी आहे ती गणपतीच्या खाली ठेवायची आहे. चौरंग पाटाखाली, गणपतीच्या खाली कुठेही ठेवू शकता आणि गणपती बाप्पा सोबतच ती विसर्जन सुद्धा करायची आहे. आता पर्यावरणाचं नुकसान होऊ नये म्हणून आपण घरातही गणपती विसर्जन करतो किंवा कोणी कोणी गणपती दान देतो. अशा वेळेस तो जो कागद आहे तो एखाद्या आपल्याच घरातल्या समजा तुळशीचं रोप आहे, ॲलोवेराचं रोप आहे, तर त्या रोपामध्ये तुम्हाला खोचून ठेवायची आहे. हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता ज्यांच्याकडे गणपती बाप्पा नाहीत त्यांनी काय करायचे आहे? ज्यांच्याकडे गणपती बाप्पा नाहीत त्यांना एक उपाय सांगते, तो प्रत्येकाने करा. आपल्याला एक रांगोळीचा त्रिकोण काढायचा आहे, म्हणजे देवघराच्या बाहेर. आता कापडावर तर त्रिकोण काढता येणार नाही, जिथं आपण उदबत्ती दिवे लावतो तिथे जागा असती बघा. हे ओळीने 10 दिवस रांगोळीचा त्रिकोण काढायचा, त्याला हळदी कुंकू व्हायचे, आतमध्ये स्वस्तिक काढायचं आणि त्यात आपली गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती थोड्याशा अक्षता ठेवायच्या लाल रंगाच्या आणि त्याच्यावर मूर्ती ठेवायची आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, माझे घराचे स्वप्न पूर्ण होऊ दे. हे घरातल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतोच. गणपती नसेल या 11 दिवसात गणपती आपल्याकडून घ्या, बुकिंग करा गणपतीचे, लवकरात लवकर मी तुम्हाला पाठवते. या 11 दिवसात 10 दिवसात गणपती घरात बसवा, कारण गणपती बाप्पा हे सुख समृद्धी, मुलांची बुद्धी, जे काही सगळी सुरुवात आहे ती गणपती बाप्पापासून होते. त्यामुळे ज्या घरात गणपती नाही, लक्ष्मी नाही, विष्णू नाही, त्याचप्रमाणे कृष्ण नाही, त्याच पद्धतीने अन्नपूर्णा नाही, त्यांनी लवकरात लवकर घ्या, कारण याशिवाय आपले देवघर पूर्णपणे अपूर्ण असते. त्यामुळे आपल्याला हे घ्यायचे आहे. लहान मुलांकडून करून घेण्याच्या सेवा, ज्यांना आवड आहे अध्यात्माची त्या लहान मुलांनी रोज गणपती पुढे बसून जोरात एकदा गणपती अथर्व शीर्ष, एकदा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आठवणीने म्हणायचे आहे. ज्यांच्यावर खूप जास्त कर्ज झालं आहे की तुम्हाला कर्जामुळे काही सुचतच नाहीये, अशा लोकांनी गणपती ऋणमोचन स्तोत्र हे जे पुस्तक आहे ते कोणत्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. मागतानाच मागायचं गणपती ऋणमोचन स्तोत्र हे पुस्तक द्या आणि ते तुम्हाला उद्यापासून सुरुवात करून कायमस्वरूपी म्हणायचे आहे. आता काही महिलांची उद्या अडचण असेल त्यांनी 4 दिवसानंतर म्हणजे 5व्या दिवशी करा. कुणाला सुतक असेल सुतक संपल्यावर सुरुवात करा. पण या 10 दिवसात जर ही सेवा चालू केलीत आणि कायमस्वरूपी केलीत तर बघता बघता लाखो करोडोच्या कर्जातून सुद्धा तुमची मुक्ती होईल. इतकी या जे गणपती ऋणमोचन स्तोत्र तुम्हाला सांगत आहे त्यामध्ये खूप ताकद आहे. आता गणपती ऋणमोचन स्तोत्र वाचता वाचता जर तुम्ही अभिषेक केलात किंवा यूट्यूबला लावून दिलेत आणि जर तुम्ही गणपतीवर अभिषेक केलात तर ते ह्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट देते. मात्र कुणाला जमेल नाही जमेल म्हणून केवळ एकदा का होईना पठण करा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला कर्जमुक्ती अवश्य होते. या 10 दिवसांमध्ये सगळ्या देवांची म्हणजे गणपती सहित सगळे देव, या 10 दिवसात ज्यांच्याकडे गणपती आहे गणपती नाही त्या सगळ्यांनी रोज गणपती बाप्पा आणि इतर देवांनाही जमलं तर चमचा चमचाभर का होईना पंचामृताने आंघोळ घाला. हे 10 दिवस खूप जास्त महत्त्वाचे आहेत अनंत चतुर्दशीपर्यंत. म्हणून आत्ता सांगितलेले सगळे उपाय, सगळ्या सेवा आपल्याला ओळीने अनंत चतुर्दशीपर्यंत करायच्या आहेत. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.